लोणार व मोताळा तालुक्यात मोठ्या प्रमाणात गांजाच्या शेतीवर पोलिसांनी कारवाई केल्यानंतर मलकापूर ग्रामीण पोस्ट हद्दीत भालेगाव येथे एक क्विंटल पंच्याऐंशी किलो गांजा लागवडीची झाडे जप्त करण्यात आली आहे. काल बावीस डिसेंबरच्या सायंकाळी भालेगाव येथील हिंगणगाजी शिवारात सुभाष भागवत पाखरे यांच्या शेतात गहू, कपाशी व तूरच्या मधात गांजाची लागवड केलेली झाडे जप्त करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप काळे व पोलीस उपनिरीक्षक प्रशांत राठोड यांच्यासह पथकाने या कारवाईत अठरा लाख सत्तावन्न हजार सातशे रुपये किमतीची ज झाडे जप्त केली. जिल्ह्यातील ही गांजा प्रकरणात तिसरी कारवाई आहे.
काल दिनांक बावीस रोजी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे सुभाष भागवत पाखरे, राहणार भालेगाव, तालुका मलकापूर, हा त्याचे हिंगणाकाजी येथील शेतामध्ये गांजा या झाडाची लागवड आर्थिक फायद्यासाठी करत आहेत अशी माहिती मिळाल्यावरून आम्ही त्या ठिकाणी पंचासमक्ष रेड केली असता त्यामुळे त्या ठिकाणी आम्हाला त्र्याहत्तर गांजाची झाडे, वजन अंदाजे एकशे पंच्याऐंशी किलो, किंमत अठरा लाखाच्या जवळपास असा मुद्देमाल आम्ही पंचासमक्ष जप्त केलेला आहे. सदर गुन्ह्यातील इसम यास ताब्यात घेऊन गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. आज रोजी मान्य न्यायालयात पी सी आर कामी त्यास हजर करत आहोत. सदरची कारवाई माननीय एस पी साहेब Kadasane sir, additional S P साहेब Thorat sir, D Y S P Gawali साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व आमच्या स्टाफने केलेली आहे.